जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक दुसरा, समास तिसरा, kuvidya lakshane. आता कुविद्येची लक्षणे ऐका. ती अतिशय हीन व वाईट लक्षणे आहेत. माणसाने त्यांचा त्याग करावा. ती ऐकली म्हणजे त्यांचा त्याग घडतो. कुविद्येचा माणूस कसा असतो ते सांगतो. जन्मास येऊन जो स्वतःचे नुकसान करून घेतो, येथे सांगितलेल्या लक्षणावरून तो ओळखता येईल. कुविद्येच्या माणसाच्या अंगी खूप अवगुण असतात. या कारणासाठी कोणी स्पष्ट उपदेश करू लागला तर त्याला तो आवडत नाही. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, तिरस्कार, गर्व, ताठा, अहंकार, द्वेष, विषाद, विकल्प, आशा, ममता, तृष्णा, कल्पना, चिंता, अहंता, कामना, भावना, असूया, अविद्या, ईषणा, वासना, अतृप्ती, लोलंगता, इच्छा, वांछा, चिकित्सा, निंदा, अनिती, गुंडगिरी, सदामस्ती, अभिमान, अवज्ञा, विपत्ती, आपदा, दुर्वृत्ती, दुर्वासना, स्पर्धा, खटपट, अस्वस्थता, तऱ्हेवाईकपणा, असे तरी कसे तरी काम उरकायची घाई, वटवट, सदा तक्रार करायची सवय आणि उलटेसुलटे करायचा स्वभाव या लक्षणांनी प्रगट होणारी कुविद्या म्हणजे मोठा रोगच आहे. कुविद्येचा माणूस कुरूप असून हीनलक्षणी, अशक्त असून दुर्जन आणि दरिद्री असून अतिशय कंजूस असतो. तो आळशी असून खादाड, दुर्बल असून लाथा झाडणारा आणि फटकून वागणारा असून अतिशय लबाड असतो. तो मूर्ख असून तापट, वेडपट असून वाचाळ आणि खोटा असून अतिशय बोलका असतो. कुविद्येचा माणूस असा असतो की स्वतःला कळत नाही पण दुसऱ्यांचे ऐकत नाही, स्वतःला येत नाही पण दुसऱ्याकडून शिकत नाही आणि स्वतः करत नाही पण अभ्यासदृष्टीने निरीक्षणही करीत नाही. जो अज्ञानी असून अविश्वासी, भले भलते अर्थ काढणारा असून दोषी आणि स्वतः अभक्त असून भक्तांचा द्वेष करणारा असतो. तो पापी असून निंदक, दुःखी असून दुसऱ्याचा घात करणारा आणि स्वतः क्लेश भोगीत असून अतिशय निर्दय असतो. तो हीन असून ढोंगी, रोगी असून वाईट कर्मे करणारा आणि कंजूस असून अधर्मात रमणाऱ्या वासनेचा असतो. तो हीन देहाचा असून मोठा अभिमानी, वाह्यात असून फाटे फोडणारा, अर्थहीन बडबड करणारा आणि स्वतः दुर्दैवी असून लोकांना ज्ञान सांगणारा असतो. तो भित्रा असून उद्धट, बेकार असून डौल मिरवणारा, डरपोक असून पराक्रमाच्या बाता मारणारा असतो. तो कमी दर्जाचा असून गर्विष्ठ, विषयासक्त असून व्यसनी आणि द्वेष करणारा असून अतिशय भ्रष्ट असतो. तो मोठा अभिमानी असून बंधन न पाळणारा, पैशाची ओढाताण असून दुष्टवृत्तीचा आणि ढोंगी असून अतिशय उच्छृंखल असतो.
तो वाईट असून विकाराधीन, खोटा असून अनुपकारी आणि स्वतः हीनलक्षणी असून इतरांचा अतिशय तिरस्कार करतो. तो बुद्धी बेताची असून वाद करणारा, भिकाऱ्यासारखा असून टोचून बोलणारा आणि धूर्त किंवा कपटी असून वाईट शब्दांनी दुसऱ्यास दुःख देणारा असतो. तो मनाला बोचेल असे बोलणारा, अंगावर ओरडून बोलणारा, कपटाने बोलणारा, संशयाने बोलणारा, दुःख होईल असे बोलणारा, झोंबेल असे बोलणारा, क्रूर, निर्दयी, दुष्ट मनुष्य असतो. तो दुसऱ्याचे व्यंग बोलणारा, घातकी बोलणारा, अशुभ बोलणारा, क्षणोक्षणी बोलणे बदलणारा, द्वेषाने बोलणारा, खोटे बोलणारा, वायफळ बोलणारा आणि धिक्कार करून बोलणारा असतो. तो कपटी, वाकड्या बुद्धीचा, आतल्या गाठीचा, शूद्र मनाचा, अंगचोर, द्वाड, रागीट, पापद्रव्य असलेला आणि अतिशय टवाळखोर असतो. तो तापट, तामसी, अविचारी, पापी, अनर्थ करणारा, फेफऱ्या आणि अंगात भूत, संबंध यांचा संचार होणारा असा असतो. तो आत्मघातकी, स्त्रीघातकी, गायघातकी, ब्राह्मणघातकी, मातृघातकी, पितृघातकी, महापापी आणि भ्रष्ट असतो. तो सर्व दृष्टीने कमी, अयोग्य, वाईट तर्क करणारा, मित्रद्रोही, विश्वासघातकी, कृतघ्न, परस्त्रीशी रमणारा, नरकाला जाण्यास योग्य, आतताई आणि बडबड्या असतो. तो संशयी, भांडण, झगडा करणारा, कलहप्रिय, अधर्माने वागणारा, जनरहाटी मोडणारा, सदैव शोक करणारा, चहाडखोर, व्यसनी, भेद उत्पन्न करणारा आणि मोठा हट्टी असतो. तो खोडकर, अपयशी, घाणेरडा, लोकांना चाळवणारा, कवडी चुंबक, लोचट, स्वार्थी, हावरा, स्वैरवर्तनाचा, घट्ट मुठीचा म्हणजे परोपकारासाठी काही न देणारा, शिरजोर आणि दुसऱ्याचे चांगले न पाहू शकणारा असतो. तो लबाड, मठ्ठ, भित्रा, बेपर्वा, लुडबुड्या, लफंगा, उन्मत्त, पाखंडी, चोर आणि दुसऱ्याची वस्तू लांबविणारा असतो. तो साहसी, स्वैर, उच्छृंखल, चटोर, चावट, गाजावाजा करणारा, थोतांड रचणारा, उद्धट, विषयासक्त, स्वजातीतून भ्रष्ट झालेला आणि वाईट बुद्धीचा असतो. तो मारेकरी, लुटारू, दरोडेखोर, घरांना खणती लावून घन धन शोधणारा, घातकी, भोंदू, परस्त्रीशी रमणारा, भूल देऊन भुरळ पाडणारा आणि चेटूक करणारा असतो. तो निशंक, बेशरम, कळलाव्या, निरुद्योगी, पुष्ट, धटिंगण, उर्मट, चिवट, अक्षरशत्रू म्हणजे अगदी अशिक्षित खट्याळ, नाटकी, सर्वांशी भांडणारा आणि विकाराधीन असतो. तो उतावळा, उगीच आळ घेणारा, अनाचारी, आंधळा, पांगळा, खोकल्याने बेजार झालेला, थोटा, बहिरा, दमेकरी असून देखील अभिमान सोडित नाही.
तो विद्याहीन, वैभवहीन, कुलहीन, लक्ष्मीहीन, शक्तिहीन, सामर्थ्यहीन, भाग्यहीन, भिकारी, वळहीन, कळाहीन, मुद्राहीन, दीक्षाहीन, लक्षणहीन, लावण्यहीन, अंगहीन, विद्रूप, युक्तिहीन, बुद्धिहीन, आचारहीन, विचारहीन, क्रियाहीन, सत्वहीन, विवेकहीन, संशयी, भक्तिहीन, भावहीन, ज्ञानहीन, वैराग्यहीन, शांतिहीन, क्षमाहीन, सर्वहीन व क्षुल्लक असतो. त्याला वेळ कळत नाही, प्रसंग कळत नाही, प्रयत्न कळत नाही, अभ्यास कळत नाही, लोकांचे आर्जव करणे कळत नाही, मैत्री कशी करावी ते कळत नाही. सारांश, त्याला काहीच कळत नाही, असा तो अभागी असतो. असे अनेक प्रकारचे दोष ज्याच्या ठिकाणी असतात, वाईट लक्षणांचे तो कोठारच असतो. कुविद्येचा माणूस श्रोत्यांनी याप्रमाणे ओळखावा. आत्तापर्यंत सांगितलेली कुविद्येची लक्षणे ऐकावी व ऐकून ती टाकावी. उगीच अभिमानाने इरेस पडून वाईट लक्षणे न सोडण्याचा हट्ट धरणे योग्य नाही. समास तिसरा समाप्त.